शिवशंभो हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय भावांनो. भटकंती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अशा ऐतिहासिक वास्तूला भेट देत आहोत की जे आहे तळेगाव दाभाडे येथील सर सेनापती खंडेराव दाभाडे तसेच सर सेनापती उमाबाई दाभाडे यांचा कार्यकाल 1600-1700च्या टायमाची एक विहीर, म्हणजेच त्या टायमाला 1600 शतकामध्ये बांधलेली विहीर, त्याला बामणडोह. ह्या विहिरीच्या संदर्भात माहिती आणि त्याचबरोबर शेजारीच असलेली दुसरी एक विहीर आहे, तिचा आपण व्हिडिओ टाकला होता, तिला म्हणतात गुमटाची विहीर. तर गुमटाच्या विहिरीची माहिती आपण ह्याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आज आपण पाहूया बामणडोह, जी शिवछत्रपतींच्या काळापासून ते खंडेराव दाभाडे, उमाबाई दाभाडे यांच्या कालखंडापर्यंत ह्या विहिरीचं अस्तित्व असं होतं की तळेगाव दाभाडे हे शहर व्यापारी शहर असल्या कारणाने ह्या ठिकाणी येणारे व्यापारी ह्याच मार्गातून ये जा करत होते. त्यांच्या पाण्याची तहान भागवण्यासाठी ह्या विहिरीचा इस्तेमाल केला जात असे. त्याच विहिरी संदर्भात माहिती आणि तुम्हाला चित्रीकरण ह्या विहिरीची दाखवतो. ह्या विहिरीचं नाव आहे बामणडोह. आजही विहिरीचं काम एकदम सुव्यवस्थित उभं आहे, कुठल्याही दगडाला तडा गेलेला नाहीये, पाहू शकता. आणि हे बांधकाम चुन्यामध्ये केलंय, त्याच्यामुळे हे टिकून राहिलेलं आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पाण्याकडे बघू शकता, ही विहीर शिवलिंगाच्या आकाराची आहे. बामणडोह विहिरीला आत गेल्यावर आम्ही पाहिला असता ह्याला अनेक कमानी आपणास पाहावयास मिळतात. पाहू शकता, विहिरीच्या अगदी कडेने जाण्यासाठी रस्ता आणि कमानी देखील इथे आहेत.
ही एक ऐतिहासिक विहीर असून ती बहुधा 16व्या शतकात बांधली असावी. त्याचबरोबर येथून जाणारे वाटसरू यांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध होण्यासाठी या विहिरीचा उपयोग होत असेल. तसेच विहिरीच्या आत निवारासाठी व बसण्यासाठी जागा उपलब्ध आहे.
ही पहिली 1 नंबरची कमान. आजही बांधकाम हे सुव्यवस्थित आहे.
ही दुसरी कमान. तिसऱ्या कमानीपाशी आल्यावर पाण्याचा आपल्याला पिंडाचा मधला भाग गोल आकारमध्ये दिसला जातो. त्याचबरोबर विहिरीला पाणी काढण्यासाठी जे वरची बाजू आहे ती अजूनही व्यवस्थित आहे. ह्या वरच्या टोकावरून त्या टायमाला दोरीने पवऱ्या खाली टाकीत असतील आणि ह्या डोहातला पाणी काढीत असतील.
किंवा पायरी मार्गाने आत येऊन आतमधलं पाणी हातानेही घेऊ शकतात. त्याचबरोबर आतमध्ये बसण्याचीही व्यवस्था केली गेली आहे.
देवळ्यांच्या मधून जाण्यासाठी रस्ता आहे. पाहू शकता कामही अजूनही व्यवस्थित आहे. दगडांना चुन्यामध्ये बांधकाम आहे सर्व. या ठिकाणावरून आपल्याला शिवलिंगाच्या पिंडाचा आकार दिसून येतो. अगदी पायरीपासून तर पाण्याच्या टोकापर्यंत हे शिवलिंगासारखं त्यांनी याची बांधणी केलेली आहे. त्याचबरोबर पाण्याच्या कडेला शेवटची ही देवळी आहे. मंदिरासाठी छोटेस एखादी मूर्ती या ठिकाणी असू शकते. गणपतीची असेल किंवा शंकराची मूर्ती या ठिकाणी असू शकेल. आता फक्त आपल्याला साईडनी सिंदूर लावलेला दिसतो आणि देवळीमध्ये कुठली मूर्ती नाही. आकार हा शिवलिंगाचा दिला आहे. आता मगाशी मी तुम्हाला दाखवित होतो त्या ज्या पायऱ्या आहेत,
ही पहिली कमान, ही दुसरी कमान आणि ही
ही चौथी आणि ही पाचवी, अशा पाच कमानी विहिरीच्या साईडनी दिल्यात आणि पाचही कमानीच्या आतून हा रस्ता आहे आणि निवारासाठी ही जागा आहे. जागा अगदी छोटीशी असली तरी त्या टायमाला भोजनाची व्यवस्था व्यवस्थित होईल आणि ह्या विहिरीतलं पाणी तो आपल्या हाताने पायरीवरून येऊन पिऊ शकतो, अशी ही जागा व्यवस्थित त्यांनी केलेली आहे. आता बाहेर पडण्याचा आपण प्रयत्न करूया. पिंडाच्या आकाराची ही विहीर आहे, याला म्हणतात बामणडोह. 16व्या 17व्या शतकामध्ये ज्या टायमाला छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती शाहू महाराज यांनी श्रीमंत सरदार खंडेराव दाभाडे यांना सेनापतीचे वस्त्र परिधान केले, त्याच टायमाची ही असू शकेल किंवा त्याच्याही अगोदरची ही विहीर असू शकेल. कारण मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे हे इतिहासकालीन गाव आहे, त्याला वारसा, इतिहासाचा वारसा लाभलेला आहे.
त्याच्यापैकीच हा एक इतिहासकालीन वास्तू आपण ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या स्वच्छतेचा अभाव आहे या ठिकाणी. ही कमान आणि आतला हा गाभारा हा देखील फार मोठा आहे. इथे देखील 5-6 माणसं आरामशीर बसतील अशी व्यवस्था केलेली आहे. पण सध्या मद्यपान करणारी लोक या ठिकाणी येतात आणि स्वच्छता ठेवीत नाहीये.
ह्या ऐतिहासिक वास्तूस आपल्याला जर भेट द्यायची असेल तर मी इथे येण्याचे तुम्हाला दोन मार्ग सांगतो. ती माहिती पुढील प्रमाणे तुम्हाला मी येथे देतो.
हा मशानभूमीकडून आलेला रस्ता आहे. सरळ ह्या रेल्वे लाईनला लागूनच अगदी जवळच ही जी विहीर आहे. आता सध्या पालापाचोळा आणि झाडांच्या वेली असल्यामुळे दिसून येत नाहीये. त्याच्या शेजारीच हे देखील इतिहासकालीन वास्तू आहे. याला गोमट्याची विहीर म्हणतात. शेजारी महादेवाचं मंदिर आहे आणि काही त्याच्या अंतरावर 300 फुटावर बामणडोह विहीर आपणास पाहावा. आणि दुसरा एक मार्ग हा रेल्वेच्या लाईनच्या कडेने, पण आता सध्या तो बंद अवस्थेत आहे. अगदी जवळच मशानभूमीपासून अगदी काही अंतरावर बामणडोह आपणास पाहावयास मिळेल. धन्यवाद. तर आज आपण या ठिकाणी बामणडोह हे विहीर आपण दाखवण्याचा ह्या व्हिडिओमार्फत प्रयत्न केलेला आहे. ह्याला येण्याचा हा दोन मार्ग आहे. गावातून आले की मशानभूमीच्या शेजारून मशानभूमीतून रस्ता आलाय. मशानभूमीच्या अगदी काही अंतरावर सरसेनापती उमाबाई दाभाडे, सरसेनापती खंडेराव दाभाडे यांची समाधी आहे. त्या समाधी स्थळापासून मशानभूमीच्या आतून हा अगदी काही अंतरावर हा बामणडोह आपणास पाहावयास मिळतो. जर इथून जर यायचं नसेल तर ह्याचा दुसरा मार्ग आहे काका हलवाई चौक. तर तिथून एक रेल्वेच्या लाईनच्या कडेने हा एक रस्ता आहे. त्याच ठिकाणी रेल्वेच्या लाईनीला लागूनच ही बामणडोह आपल्याला पाहावयास मिळेल. इतिहासकालीन वास्तू आहे, ह्याला जपण्याचा आपण प्रयत्न जरूर करावा. सध्या अवस्था ही फार बेकार आहे. तर हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद भावांनो, जय शिवराय भावांनो.